नमस्ते गाईज, चिवकाऊ Vlog चॅनलमध्ये स्वागत सर्वांना स्वागत आहे.
आज आमच्या शुभम कॉम्प्लेक्स सोसायटीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने हळदी कुंकवाची तयारी केलेली आहे. हळदी कुंकवाच्या या कार्यक्रमासाठी शुभम कॉम्प्लेक्समधील सर्व सुवासिनी एकत्र जमा झालेल्या आहेत. जानेवारीमधला पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण होय. महा सर्व देशामध्ये हा सण साजरा केला जातो, परंतु महाराष्ट्रात हा सण थोडा जास्तच उत्साहाने साजरा केला जातो. स्त्री ही आदिशक्ती मानली जाते आणि या निमित्ताने आपण आदिशक्तीचीच पूजा करत असतो, म्हणून हळदी कुंकवाला जास्त महत्त्व दिले जाते. हळदी कुंकू लावल्यामुळे सौभाग्य वाढते असे म्हणले जाते. सौभाग्य वाढलेले कोणाला नको असते, प्रत्येक स्त्रीला हवे असते. म्हणून मोठ्या उत्साहाने प्रत्येक स्त्री ह्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात सहभागी होत असते. सोसायटीमधल्या हळदी कुंकवामध्ये तर सहभागी होतेच, परंतु आपल्या घरीसुद्धा प्रत्येक स्त्रिया प्रस अनेक स्त्रियांना बोलावून हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करतात आणि आम प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या वस्तूही भेट देत असतात, म्हणजे वाण म्हणून देत असतात. वाण हा प्रत्येक वे स्त्री ही वेगवेगळ्या प्रकारे देत असते आणि शक्यतो वाण म्हणून निव निवडत निवडता वस्तू निवडताना आपल्याला उपयोगी असतील, म्हणजे आपल्या सौभाग्याला उपयोगी पडतील अशाच वस्तू जास्त करून स्त्रिया निवडत असतात. जसे की बांगड्या, टिकली, हळदी कुंकू किंवा आप वापरात येणाऱ्या प्र प्रत्येक स्त्रीला जी वस्तू लागते ती ती वस्तू, अशा वस्तू ह्या जास्त करून वाण म्हणून निवडल्या जातात. वाण देऊन एकमेकींना स्त्रिया आनंद वाट आनंद देत असतात. वाण देण्याचा हा एक उद्देश आहे, म्हणजे आनंद वाटणे. एकमेकींना वाण देऊन स्त्रिया ह्या एकमेकींना आनंद वाटप करत असतात आणि आनंदी राहत असतात. हळदी कुंकवाच्या निमित्ताने स्त्रिया एकत्र येत असतात. भारतामध्ये आपल्या हळदी कुंकवाला थोडं जास्तच महत्त्व दिलं जातं. कितीही घाईत स्त्री असली तर थांबा कुंकू लावते म्हटलं की ती थांबणारच, ते थांबतेच. कितीही उशीर असो होऊ द्या, ती थांबते आणि हळदी कुंकू लावूनच जाते. अशा प्रकारे हळदी कुंकवाचे खूप मोठे महत्त्व आहे. हळदी कुंकवाच्या या दिवशी प्र खूप साऱ्या स्त्रिया ह्या उखाणे पण घेत असतात. त्यातले काही उखाणे मी तुम्हाला बोलून दाखवते. सासूबाई माझ्या प्रेमळ, नणंदबाई हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. पुढचा उखाणा, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचं नाव घेते सर्वांनी ऐका.
आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
कळी उमलली खुदकन हसली, कळी उमलली खुदकन हसली, स्पर्श होता वाऱ्याचा, भाळी कुंकुम टिळा रेखिते रावांच्या नावाचा. दही दूध तूप आणि लोणी, टिंबटिंब रावांचे नाव घेते मी त्यांची राणी. मित्रमैत्रिणींच्या मेळ्यात हास्याला येते उधाण, शब्दांचे सुटतात बाण, जीव होतो हैराण, पण हळूच सांगते कानात, राव आहेत माझे जीव की प्राण. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचा ना रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. आभाळ भरले चांदण्याने, चंद्र मात्र एक, टिंबटिंबांचं रा टिंबटिंब रावांचे नाव घेते टिंबटिंबांची लेक. एका वर्षात महिने असतात बारा, रावांच्या नावातच सामावला आहे आनंद माझा सारा. मंगलदिनी मंगल कार्याला आंब्याच्या पानांचं बांधतात तोरण, रावांचे नाव घ्यायला आज हळदी कुंकवाचं कारण. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. हळदी कुंकवाला आल्या साऱ्या बायका नटून, हळदी कुंकवाला आल्या साऱ्या बायका नटून, रावांनी आणलेली साडी दिसते सर्वात उठून. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. गुळाने येतो लाडूला गोडवा, गुळाने येतो लाडूला गोडवा, रावांचे नाव घेते आज सर्वांना हळदी कुंकवाला बोलवा. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
दुधाचा केला चहा, चहाबरोबर होती खारी. दुधाचा केला चहा, चहाबरोबर होती खारी. राव हे जगात लय भारी. हळदी कुंकवाच्या दिवशी उखाणे जेवढे घ्यावे तेवढे कमीच आहेत. खूप सारे उखाणे आहेत. आता मी एक उखाणा घेते खास तुमच्यासाठी, ऐका. कपाळ भरून कुंकू, भाग भरून मोती. कपाळ भरून कुंकू, भाग भरून मोती. रवींद्रराव माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती. तर कसे वाटले माझे हे सारे उखाणे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान आहे. खूप साऱ्या सुवासिनी या नटून थटून आलेल्या आहेत. सर्व सुवासिनींनी नऊवारी साडी घातलेली आहे, कारण सर्वांनी अगोदर ठरवलेलंच होतं की नऊवारी साडी ही घालायची आहे सर्वांनी. आणि काही काही जणींना ज्यांनी ज्यांना जमले नाही त्यांनी थोडी थोड्याशाच महिलांनी अशी गोल साडी घातली होती, परंतु अशा बहुतेक सर्व महिलांनी ही नऊवारी साडी घातलेलीच होती. आणि आनंद तर त्यांच्या चेहऱ्यावर दिसतच आहे, तो उठून येत उठून दिसतोय, उफाळून येतोय. हळदी कुंकवाच्या या दिवशी सर्वजण वाण देऊन आनंद लुटताना दिसत आहेत. असा हा आमचा शु दोन हजार तेवीसचा शुभम कॉम्प्लेक्समधला हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर छोट्या मु लहान लहान मुलांनी स्टेजवरती डान्स पण केलेला होता. हा पण आहे या व्हिडिओच्या शेवटी, नक्की बघा. आणि या व्हिडिओमध्येच सगळे डान्स दाखवू शकत नाही, त्यामुळे दुसरा मी एक व्हिडिओ नंतर करेनच, त्यामध्ये पण सर्व सोसायटीतल्या लहान चिमुरड्यांचे डान्स तुम्हाला बघायला मिळतीलच. तर हा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, खूप छान आहे. आणि आमच्या सोसायटीच्या काही म्हणजे ज्यांनी ज्यांनी डान्स केला किंवा ज्यांनी स्टेजवरती परफॉर्मन्स केला त्या सर्वांना पण बक्षिसं दिलेली होती, त्यांना पण गिफ्ट मिळाली, त्यामुळे सर्वजण खुश होते. अशा प्रकारे हा कार्यक्रम आनंदमयी झाला, खूप छान झाला. तुम्हाला पण कसा वाटला हे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
<clears throat>
रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरियां, काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरियां, केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में, रैन सारी तेरी खैर मनाऊं। तेरी चांद बालियां है होठों पे गालियां, तेरी चांद बालियां है होठों पे गालियां, सोचने का मौका ना दिया, मैं तो तेरे पीछे हो लिया। मैंने तुझे देखा हंसते हुए गालों में, बेसर ख्यालों में, हुस्न के हवालों में, सोने के बालों में, मोरनी की चालों में, मट्टी के प्यालों में, पीतल के थालों में, जितनी तू मिलती बातें
बघून गेलो या संगून उन्हात चांदण झालं या, वार शिरलई अंगात आलो या रंगात तुझ्यात गुंतून गेलं या.
It's Shubham, Shubham.
तुला बघून बघून गेलो या दंगून उन्हात चांदण झालं या. तुला बघून बघून गेलो या दंगून उन्हात चांदण झालं या, वार शिरलई अंगात आलो या रंगात तुझ्यात गुंतून गेलो या. माझ्या उरात धडधड कशी होती या फडफड, माझ्या उरात धडधड होती या फडफड, जीवात पाखरू झालं या. मला उडू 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 झालं या. मला उडू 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 झालं या.
It's Shubham, Shubham.
केले मेसेज डिलीट, लेटर लिहून खोडली, नजर भिडली नि धुंदी चढली, दुनिया तुझ्या पायी सोडली. अगं मनात केले मेसेज डिलीट, लेटर लिहून खोडली, नजर भिडली नि धुंदी चढली, दुनिया तुझ्या पायी सोडली. आता येड्यावानी बघतय अगं रात्रात जागतय, आता येड्यावानी बघतय रात्रात जागतय, स्वप्नात तुफान आलं या. मला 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 उडू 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 झालं या. मला उडू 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 झालं या. तुला बघून बघून गेलो या रंगून, उन्हात चांदण झालं या. वर शिरलई अंगात आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलो या. माझ्या उरात धडधड बसतो या बडबड, जीवात पाखरू झालं या. मला उडू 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 झालं या. मला उडू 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 उडू.
स्वराज काकडे, भद्रा कांबळे, लावण्या ईश्वर,
काय नाही.
श्रुती. त्यानंतर ईश्वर कचरावल, ऋषी खांडेकर कचरावल, भूमिका चरया, आयुष बळी, नाही नाही काय पारजे, अर्णव पारजे.
Shubham, Shubham, Shubham.
Shiv Shankar Shiv Shankar.
Bye.
बोल लवकर.
हा.
संपलेला आहे.
हा.
फायनली काल सगळा कार्यक्रम संपला आहे.
हा, आता बाय बाय, आता गुड नाईट.
आता आम्ही उडवतोय फुलं.
हा, चला, बाय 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 बाय.
बाय.
चला.
चला, बाय बाय.
सोन्या. आणि चला, बाय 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 Bye bye bye.
बाय. कपडे घेऊन येतो.
Bye bye bye, चला.